शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा आणि खुश राहा सगळ्यांनी. हां, हे बघा आता मी बनवणार आहे आज टिंडे. टिंड्याची सब्जी बनवायची. हो का, टिंडे आहेत हे. हे का, हे टिंडे, हे टिंडे माहिती आहे का? आपला कच्ची पेरू कसे असतात ना तसे असतात बघा हे कच्च्या पेरूसारखे. तर आता ह्याला इकडे टिंडे म्हणतात, टिंडे. तर त्याची भाजी बनवायची आपल्याला. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसण, कांदा, टमाटर, धनिया. हां, आणि तिकडे पण जेवण चालले आमचं आहे बघा. हाय हाय करतो जिगट, हाय हाय. <laughs> जेवण चाललेलं आहे त्यांचं. तर हे पापड घेतलेत मी तळायसाठी, हे बघा. हां, तर पापड तळलेले सुद्धा आपण, हे बघा किती मस्त झाल्यात ते बघा. अजून तळायच्यात बरं का, पण दाखवते तुम्हाला अजून पुढं सगळं दाखवणार आहे पुढं काय काय करते मी. तर आता टाकला मी कांदा, हिरवी मिरची, लसण. मस्त झालेला आहे कांदा. आता मी टाकून घेते टमाटर आणि धनिया. आता मी टाकते ह्यात हळदी, लाल तिखट आणि नमक. चला, ह्या टाकले धनिया, लाल तिखट आणि नमक. आता मी घेते हलवून ना. चला आता व्हायला लागलाय मस्त मसाला. चला मस्तपैकी हे बघा झालेला आहे आपला मसाला. चांगलं तेल सोडलेलं आहे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात टिंडे. टिंडे घेते टाकून. चला हो का, मी टिंडे टाकून घेतल्या टिंडे. आणि कुणा कुणाला माहिती आहे टिंड्याची भाजी ते पण सांगा. कोण कोण ओळखते ह्या टिंड्याला? हे बघा, मला सांगा बरं, आपल्या तिकडे महाराष्ट्रामध्ये आहे का? असले तर काय म्हणतात ह्याला, ह्या भाजीला काय नाव आहे तिकडं ते सांगा. इकडं तर टिंडे म्हणतात ते, तिकडं बघा काय म्हणतात मला सांगा पण नक्की. हा, लय मस्त लागते ही भाजी, छान लागते. तर चला अजून बाकीचे कामं पण चालू आहेत बघा. आपले कामं लय चालू असतात. हे बघा पोरांसाठी आता कुरडया आपल्या, हे कुरडयाचा भुगा झालेला आहे ना, हे भुगा आहे बरं का. हे का भुगा आहे बरं का कुरडयाचा ह्यो. चला घेते तळून मी.
चला हो का, हे पण चालू आहे माझं काम. आपली भाजी पण मस्त व्हायला लागलेली आहे. हे बघा, हा बघितले का, मस्त भाजी व्हायला लागली छान. अजून काय पाणी टाकलेलं नाही आहे मी. आणि आता मी कुरडया पापड्या, चला आता कुरडया तळून झाल्यात माझ्या, आता पापड तळणार आहे मी मस्तपैकी. हे काल बनवलेले पापड आहेत बरं का, काल बनवलेले पापड आहेत हे. चला घेते तळून. हे बघा कशा मस्त आहे. ओहो, हे पापड माहिती आहे कसे लागतात? पहिले तुम्ही बोब्या खाल्ल्या होत्या का बोब्या? 1 रुपयाला पुढे यायचं बघा बोब्याचा पिवळा पिवळा, आणि तशा लागतात हो का हे पापड. हे पापड तसे लागतात जशा बोब्या असतात ना बोब्यासारख्या. तर चला आता मी घेते हे तळून. पोरं आहेत तर घेतील खाऊन छानपैकी. नंतर तर मग काय आपलं येणारच स्वयंपाक, पण एवढा नाही. चला, बेसन, हळदी, नमक आणि धनिया आणि अजवाईन. आता आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी ब्रेड पकोडा, ब्रेड पकोडे बनवायच्यात. तर त्यासाठी मी बेसन घेतलेले, हे बघा हे सामान घेतले. आणि त्यातच आपल्याला ह्या मिरच्या पण तळायच्यात, थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत मिरच्या. हे बघा अशा कट करून घ्यायच्या. दिसतात का? हे बघा, हे बघा अशा कट करायच्या. हे बघा,
मोटरसाइकिल ना
हे बघा अशा कट करायच्या मिरच्या. आणि ह्याच्यात आता हे बेसन भरायचं,
के लाग रही मैं, के लाग रही मैं मोरे देख वो पड़ा उधर।
बेसन भरायचं आणि तळायचं.
इतनी वो कर लाग रहा तू
चला हे का असं असं मस्त हे का करून घ्यायचं पीठ. हे का असं पातळ बनवायचं. हे का दाखवते अजून तुम्हाला. चला मस्त हिरव्या मिरच्या कशा तळल्यात बघा. हा हे बघा ह्याच्यात टाकून घेतल्यात आणि ह्याच्यातच अशा भरायच्या आणि हे बघा अशा तळायच्या.
काग ले गया देखो वो खा ले वो यो खा ले जो।
आहे का?
छानपैकी आता हे तळल्या की आता हे काढते आणि मग ब्रेड पकोडा दाखवते तुम्हाला. चला आता घेते तळून मी. मला लय काम, पोरगी आली म्हणून एवढं चाललंय बरं का माझं. आता आज उद्या जाईलच ती, तर तुम्हाला जाताना सुद्धा दिसल. हा, पण पुरीचं कमी नाही ठेवलं काय, जे खायचंय ते खावायचो. कुरड्या पापड्या पण दिल्यात बांधून बघा. ह्या का दाखव का इकडं, आण कुरड्या पापड्या दाखवते तुम्हाला. पोरीचा वानवळा बांधून दिला ना तिकडं शिदोरी. <laughs> फले जायचं आता, तिचा आलेला आहे फोन तिच्या नवऱ्याचा. ह्या का आपण कुरडया पापड्या, ह्या का ह्या आहेत कुरडया, ह्या आहेत पापड्या. आणि ह्या का ही बादली भरून दिलेली आहे का. हो का अंधेरा हो करिये थोडासा हो दरवाजा अगं. तर ह्या का हे बांधून दिलेलं आहे असं. आता जाईल उद्या ती. हो का हे बादली मस्त गच्च भरली कुरड्या पापड्यानी. पोरगी तिकडे म्हणलं लहान लहान पोरं आहेत ना, आता हरियाणामध्ये तर काय बनवत नाहीत हे, तर आता मी बनवून दिलेलं आहे. म्हणलं आपलं चारत जा पोरांना तळून आणि द्यायचं म्हणलं खायला. तर हे का आता उद्या जाईल सासरी ती, तर हे दिलंय आता तिला. हो का खायचं चाललंय सगळ्यांचं. हो का ती, हो काय, हो का सगळे चालू आहेत बघा, दिसतंय का? हटी अरे आयुष देखा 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 ते सुद्धा. आयुष हाय कर देव,
हाय.
जिगाट हाय कर दे रे.
हाय.
<laughs> उसको कच्ची परा दे ना, चड्डी घाल त्याला. चला दाखवते तुम्हाला अजून पुढं. हा का चला हे बघा मस्तपैकी ब्रेड पकोडा चालू आहे आपला. हो का ह्याच्यात काय टाकलं नाही बरं का मी. आलू की सब्जी भरतेत बरं का, पण आलू काय मी उकळले म्हणजे वो नाही केले, मी आलू शिजवलेच नाहीत. मग म्हणलं सिंपल असे बनवत आपले ब्रेड पकोडे, आणि ह्याच्यात ना ते सॉस संग खायला छान लागतात असे सुद्धा. आणि ह्यात आलूची सब्जी भरली ना, आलूची सब्जी भरल्यावर तर अजून एक नंबर लागतात. आलूची सब्जी हो का इथं लावायची आणि ह्याच्यावर एकावर एक ठेवायचं आणि जॉईंट करायचं, जॉईंट करायचं आणि तळायचं, एवढं छान लागतं आलूच्या सब्जी संग. पण आता मी काय हे बघा ही सब्जी बनवलेली आहे आज, काय आलूचं केलेलं नाही मी. हे बघा टिंडे, हे मिरचीचे पकोडे, मिरची के पकोडे. आणि हे आपलं पीठ गुस्सेमार पीठ तळून तयार आहे बघा.
क्या क्या पकड़े खाऊगा?
चला आता हे पण तळून घेते मी, तुम्हाला दाखवते. अजून रोट्या अजून राहिल्यात माझ्या. पोरांचं वरण भात काय दाखवलं नाही, पहिलंच केलेलं आहे मी, कारण स्वयंपाक व्हिडिओ लय मोठा होतो अहो, त्याच्यामुळं काय आहे अर्धा स्वयंपाक करून घेते मी, अर्धच दाखवते. वरण भात झालं, पोरांनी खाल्लं सुद्धा. आता हे बाकीचं जेवण मी लागली अजून बनवायला, कारण त्यांना सकाळ सकाळ खेड्यातली आहेत ना, तर खेड्यामध्ये काय सकाळ सकाळ असं नाश्ता फिष्टा कोणाला माहीत नाही काय नाश्ता असतो. सकाळ सकाळ जेवण द्या काय का असाना, त्याच्यामुळं मला लवकरच त्यांचा कुकर लावावा लागतो वरण भाताचा. तर चला आता दाखवते अजून पुढं. बघा ह्या का कसलं एवढं ओरडते ना, का बारकं पोरगं, हा का खेळणं चाललंय या दोघांचं, हा का कसे खेळते ते. आणि बारकी ही नाही बघितली तुम्ही अजून. हे का इकडे झोप चाललेली आहे आमची, हे का अन्वीची झोप चाललेली आहे मस्त. ओय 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 ओय, हे संपलं बरं का. हो का हे तळलेलं संपून पापड्या तर संपल्याच संपल्या, तर कुरड्याला चालू आहेत सगळी. हे बघा सगळ्यांच चालू आहे. <laughs> चला आता मस्त घेते तळून आणि मग दाखवते पुढं. हाय सगळ्यांना, चला आज बघा किती मोठा स्वयंपाक केलेला आहे मी. हा आज मी बनवलेला आहेत मस्त हे बघा टिंड्याची भाजी, टिंड्याची भाजी बनवलेली आहे. ब्रेड पकोडे बनवलेले आहेत. हे का ब्रेड पकोडा आहे का, दाखवू का तुम्हाला सहीचा साबत दाखवू का? हे का हे आहे ब्रेड पकोडे छानपैकी. आणि हे आहेत मिरच्या, हिरव्या मिरच्या तळल्यात बघा पकोडे, बेसन लावून मिरची तळलेली आहे. हे बघा बघा छानपैकी मिरच्या तळलेल्या आहेत आपण, खरपूस वाणी छान मस्त आहे बघा. भात सुद्धा आहे आपला, राईस आहे का, रोट्या पण आहेत आपल्या टोपलभर. हां आणि कुरड्या पापड्या तळल्या होत्या, त्यातले कुरड्याचे भुगा राहिलेला आहे, पापड संपले. <laughs> पापड संपले, पोरांनी खाल्ले. तर कसं वाटतंय आजचं जेवण बघा. ह्या का टोपल्याभर रोट्या, मस्त भजी, भजी नाही हे पकोडे आहेत, ब्रेड पकोडे, भात, राईस, मिरच्या तळलेल्या आणि मस्त ह्याची टिंडे की सब्जी, टिंडे टिंडे रांध रखे हैं, <laughs> टिंडे रांध रखे हैं. तर चला आता दाखवते जेवताना कसं वाटतंय जेवणाचं ते पण सांगा.
चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा, हे आहे तिंड्याचं कालवण.
आजा लाईन में.
टिंडे, हे टिंड्याचं कालवण माहिती आहे का कसं लागतं तुम्हाला? टेस्ट सांगते बरं का, चव कशी लागते ह्याची. ह्याची चव लागती काकडीसारखी, काकडीसारखी लागते ही भाजी. मस्त काकडीसारखी चव असते ह्या तिंड्याची. तर आता हे आहे मस्त टिंड्याची सब्जी, घे लावून रोट्या, ब्रेड पकोडे आणि मिरचीचे हिरवी मिरची तळलेली, संग सॉससुद्धा आहे. तर हे आहे आपलं आजचं ताट. तर चला, हे एकच नाही आहे बरं का, हे आहे रवीना म्हणा, ऋषी म्हणा, रोहन म्हणा, कुणी पण घेईल. तर हे असेच ताटे केले आहेत बघा. हे का इकडं पण केलेलं आहे. हां, हे का इकडं सुद्धा केलेलं आहे, हे का इकडं सुद्धा केलेलं आहे. तर हे आहे आजचं आमचं जेवण. कसं वाटलं? छान वाटलं ना? आणि हो का हे भाजी मस्त. या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. एकदा फिरवते मी सगळीकडे कॅमेरा.
एक दो के एक दो मैं भी ले ले तरबूज ले ले।
हे बघा, हे बघा, हे बघा,
बूझ कितना है? ले ले भी।
हे बघा,
संतरा कितना है? संतरा
हे बघा, हो का.
सेब ले ले भी।
आणि ह्याच्यात पाणी घेरे, पाणी प्यायला.
पानी
तर चला, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. आणि या रे सगळ्यांनी आपलं आपलं ताट आहे बघा, सगळी बसल्यात. कोण कुठे हाय करते?
हाय.
आयुष हाय, रवीना हाय, जिगाट हाय,
हाय हाय
रोहन, रोहन अच्छा हाय हाय.
हाय.
त्याने टी शर्ट नाही घातलेला, आत्ता घालतोय बघा. चला या लवकर जेवायला सगळीजण. तर चला या जेवायला.
अरे खाड़ का कितने बैठले
हे बघा जेवण. रवीना मॅडम, <laughs> रवीना मॅडम आमची. हे ऋषी सर, ऋषी सर, ह्यो रोहन सर
हाय.
आणि हे सगळ्यांची मम्मी ऋषी रोहन रवीनाची मम्मी विमल. हे तिच्यासाठी, हे माझ्यासाठी जेवण. आणि चला हे पोरांना पण घ्या आता. हे आयांश आजा, चल इथं या.
क्या मम्मी मम्मी
चला ये जेवायला सगळ्यांनी. माझ्याकडे कोण येणार आहे? मेरे दोरे कोण आव का? माधोरे आय, आजा आजा.
जाऊ का?
या जेवायला सगळ्यांनी. चला खाऊन दाखव कसं कसं झालं मस्तपैकी छानपैकी.
जा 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 जा.
जेवढा माधुरा भाजी तो.
जा माधुरा जा.
किसा बन रहा है? एक नंबर. कैसा बन रहा है?
मस्त.
मस्त.
ओरिजिनल खा सकते ना.
ऋषी तर दिसतच नाही आमचा. अंधार आहे ना त्याच्यामुळे. चल जाऊ दे, काय नाही होत. हां, कोयला बताव. छान बनले, एक नंबर.
एक नंबर.
तर ते अंधारात बसल्या त्याच्यामुळं काय हे उजेड होतं ना त्याच्यामुळं. तर चला आजचा स्वयंपाक कसा वाटला आणि आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा. हे बघा मी पण घेतलेलं आहे बरं का जेवायला. हां, मी घेतलेले हे काय पकोडे पण घेतलेले आहेत, हिरवी मिरची पण घेतलेली तळलेली, बिना घीच्या रोट्या पण घेतलेल्या आहेत मी. आणि त्याच्यावर माश्या बघा ना किती आहेत. हे बघा, ह्या माशाने लय त्रास दिलाय लय. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा स्वयंपाक कसा झाला ते पण सांगा. सगळ्यांनी खुश राहा. सगळ्यांनी आहे ना, ऊन लय जास्त आहे तर लिंबू पाणी पित राहा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या बरं का उन्हातानाची.